भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे चाकवताची भाजी. चला तर पातळ भाजी. तर एक मूठ आता इथंच घेतलेले शेंगदाणे, एक मूठ घेतलेले हरभऱ्याची डाळ आणि एक टोमॅटो घेतलेले कट करून. आता तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि जी पालेभाजी आपण निवडून स्वच्छ धुवून घेतली त्या कुकरमध्ये घातलेले आहे आणि अर्धा तांब्या त्याच्यामध्ये पाणी घालून आता मस्त हे चार ते पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आता कुकरवरती ठेव गॅसवरती ठेवलेले आहे आणि शिट्टी झालेली आहे. आता मस्तपैकी ह्याला रवीने घुसळून घेऊ, म्हणजे एक जीव होतो त्या भाजीचा. आणि भातासोबत भाकरीसोबत खूप मस्त भाजी लागते. आणि करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी भाजी लागते. एक पळीवर आता तेल घालून घेऊ, जिरं आणि भरपूर असा लसूण घालायचा, चांगल्या तेलावरती परतून घ्यायचा. मोठे दोन चमचे आता त्याच्यामध्ये घालू लाल तिखट. लाल तिखटऐवजी तुम्ही मिरची देखील वापरू शकता, पण लाल तिखटाची खूप मस्त लागते. आणि जी आपण भाजी आता हे रवीने घुसळून घेतली होती आता त्याला ह्या टोपामध्ये ओतून घेऊ आणि मस्तपैकी मीठ टाकून आता ह्याला एक उकळी दिली की भातासोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. गरमागरम रस्सा खूप मस्त लागतो ही भाजी. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.